मित्रांनो, रॉंग साईडनी एक थार येते समोरून आणि झालं काय की मी पाठीमागं पाहत होतो आणि मला लेफ्टला वळायचं आहे, तर मी पूर्ण लेफ्टला गाडी दाबून घेतली होती. तर झालं काय की इथं एस टीवाल्यांनी बघा स्पीड कमी केला आणि अचानक त्याच्यामुळं मला गाडी थोडीशी राईटला नाही घेता आली. आणि त्या सिच्युएशनमध्ये ते समोरचे जे आहेत, आता या भाऊंनी बघा इंडिकेटर लावलेत, आता इंडिकेटर लावलेत, आतापर्यंत इंडिकेटर लावलेले नव्हते आणि मला माहिती नव्हतं की त्यांना लेफ्टला जायचं आहे की थांबायचं आहे, तर त्यांना थांबायचं होतं तिथं आणि त्याच्यामध्ये मी अडकलो गेलो. जर आपल्याला थांबायचं असेल तर अगोदरच हजर्ड लाईट हे असे चारही इंडिकेटर लावून ठेवा, जे की आता त्यांनी नंतर लावले. जर ते पहिलेच लावलेले असते तर मी अंतर थोडंसं अजून जास्त ठेवून न हॉर्न वाजवता राईटला गाडी थोडीशी घेतली असती आणि निघून गेलो असतो. तर कधीही या गोष्टी ध्यानात ठेवा, छोट्या छोट्या गोष्टी असतात पण पाठीमागच्याला त्रास देतात. आता माझ्या पाठीमागं दोन तीन गाड्यात एकदम मला ज- जवळच होत्या, तर मला नंतर गाडी पाठीमागे घेऊन पुढं घेता नाही आली. तर अशा सिच्युएशनमध्ये आपण अडकले जातो. हे पहा रिक्षावाले भाऊ कसे येत आहेत, रॉंग साईड येत आहेत. हे काही नाही आहे, कुठं सिग्नल आहे काय, काही घेणं देणं नाही कोणाला. तर इथून आपण पुढं जात आहोत. इथून पुढं गेल्याच्या नंतर हे पहा, हे टेम्पोवाले भाऊ कसं येतात आपल्या समोर. काही नाही आहे अजिबात ट्रॅफिकचं नियमाचं काही घेणं देणं नाही, काय नाही, सगळं देवभरोसे चाललेलं आहे. समोरच्यांना स्वतःला वाचवायचं आणि पुढं जायचं. आता इथं तर ही तर स्कूल बस आहे मित्रांनो, आतमध्ये मुलं आहेत छोटी छोटी आणि तरी ह्या भाऊंनी बघा कसा टर्न मारलाय. तर या गोष्टी स्कूल बसवाल्या दादांनी थोडंसं ध्यानात ठेवायच्यात. आपण कोणाचं तरी भविष्य घेऊन जात आहोत, आपल्या देशाचं भविष्य आपल्या गाडीमध्ये, हे ध्यानात ठेवा आणि त्याच्यानंतरच गाडी चालवा. थोडेसे आपले वाटल्यास तुम्ही नियम शिकवा त्यांना, नियमाबद्दल बोला मुलांसोबत, जे समोर बसतात त्यांच्याशी बोला आणि गाडी चालवा.